C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli. The Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society, Chikhli.
माजी सरपंच संतोष भुतेकर यांचा बदनामी करणारा व्हिडिओ व्हायरल होताच buldana उपविभागीय अधिकारी जाधव आणि Chikhli तहसीलदार कवळे यांची धाडसी कारवाई. चिंचखेड सुलतानपूर परिसरातील नऊ रेतीच्या टिप्परवर कारवाई. चिंचखेड पॉईंटवर नागरिकांची गर्दी. काही दिवसांपूर्वी महसूल विभागाने Chikhli व देऊळगाव राजा तालुक्यांच्या हद्दीत खडकपूर्णा धरणातील बेकायदा वाळू उपसा करणाऱ्या बोटी ब्लास्टिंग करून उद्ध्वस्त करण्यात आल्या. आता आपली कारवाई संपली असे मनी धरून महसूल विभाग शांत झाला. मात्र रेती माफियांनी पुन्हा नव्याने बोटी आणून आपला रेती उपशाचा काळा धंदा आणखीनच जोमाने सुरू केला. कुठलीही भीती न बाळगता रेती उपशाचा उद्रेक सुरू करण्यात आल्याने देऊळगाव राजा तालुक्यातील चिंचखेड सुलतानपूर परिसरातील गावकरी अक्षरशः वैतागले आहे. दरम्यान वाळू उत्खनन व वाहतूक थांबवण्यासाठी इस्रूचे माजी सरपंच संतोष भुतेकर यांचा जिल्हाधिकारींची बदनामी करणारा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर महसूल प्रशासन खडबडून जागे झाले असून तीस डिसेंबरच्या रात्री एक वाजेपासूनच चिंचखेड सुलतानपूर भागात असलेल्या रेती पॉईंटवर सर्च करून नऊ रेतीची अवैध वाहतूक करणारे टिप्पर पकडले तर काही पळून जाण्यात यशस्वी झाले. खडकपूर्णातून बोटींच्या माध्यमातून दिवसरात्र वाळूचा अवैधरित्या उपसा करण्यात येत आहे. यामुळे प्रकल्पाचे अस्तित्व धोक्यात आले आहे. दररोज हजारो ब्रास रेती दहा ते पंधरा बोटींद्वारे तसेच किन्ही व जेसीबीद्वारे उपसली जाते. हा प्रकार थांबवण्यासाठी देऊळगाव मही व मंडपगाव रोड येथे उपविभागीय महसूल अधिकारी, तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी हे झोपेचे सोंग घेत असून अखेर एस डी ओ राजेंद्र जाधव आणि तहसीलदार सुरेश कव्हळे यांनी धडाकेबाज कारवाई केली आहे. परिसराची लाईफलाईन म्हणून संत चोखा जलाशय ओळखला जातो. नदीत पाणी साचले तर परिसरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटतो, शिवाय सिंचनासाठी पाण्याचा उपयोग होतो. मात्र नदी पात्रासह प्रकल्पातून वाळूचा उपसा मोठ्या प्रमाणात करण्यात येत असल्याने पडलेले पावसाचे पाणी नदीपात्रात साचत नाही. नदीतून जेसीबीच्या साहाय्याने खड्डे करून वाळूची चोरी करण्यात येते. दररोज हजारो ब्रास वाळूचा अवैध उपसा केला जात असल्याने नदी पात्राची चाळण झालीय. याकडे महसूल विभागाचे अर्थपूर्ण आणि सोयीस्कर दुर्लक्ष होत असल्याचे सूत्रांकडून समजते.
संत चोखासागर प्रकल्पात कधीही न पाहिलेल्या बोटींमार्फत रेती उपसा केला जातोय. जवळपास दररोज दहा ते पंधरा बोटी रेती उपशासाठी वापरल्या जात आहेत. महसूलच्या कारवाईची भनक रेती माफियांना लागल्याने काहींनी रेती घाटावर असेल पोकलेन, जेसीबी, बोटी, पस्तीस ते चाळीस टिप्पर लगेच फरार केले, तर पकडलेले ते नऊ टिप्पर अंढेरा पोलीस स्टेशनला लावण्यात आले असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. C C N news editor in chief Gopal Tupkar, Deulgaon Raja, Buldhana.
समाधानकारक आहे का? कशी होईल?
आज प्रशासनानं जी कारवाई केली, मला वाटतं अनेक वेळा आपण त्या ठिकाणी आंदोलन करणे, रेती माफियाच्या विरोधामध्ये आंदोलन छेडलं, प्रशासनाला वेळोवेळी त्या ठिकाणी जागा केलं, अलर्ट केलं की या रेती माफियावर आपण कुठेतरी वचक घाला आणि त्याच अनुषंगानं पंचवीस तारखेला प्रशासनाच्या प्रती आपण राग व्यक्त केला होता, अतिशय तन्मनधनातून राग व्यक्त केला होता आणि त्यांनी आज ती कारवाई केली, पण झालेली कारवाई समाधानकारक नाही, कारण त्यांनी फक्त आठ ते नऊ टिप्पर त्या ठिकाणी पकडलेले आहेत. अजूनही जवळपास पंचवीस तीस गाड्या आजूबाजूला धरणाच्या काठावरती लपलेल्या होत्या. धरणाच्या ज्या उपसा करणाऱ्या बोटी आहेत, जवळपास तेरा ते चौदा बोटी धरणामध्ये आहेत, जेसीबी आहेत, पोकलँड आहेत, असं बरंचसं साहित्य अजूनही त्या ठिकाणी उपलब्ध आहे. परंतु प्रशासनानं फक्त अलीकडच्या अलीकडे तेवढ्या गाड्या पकडल्या आणि तेवढ्यावर कारवाई केल्याचं त्या ठिकाणी मला वाटतं दाखवत आहेत, परंतु झालेली कारवाई समाधानकारक नाही. प्रशासन हे काहीही करू शकतं. त्यांना जर खरंच तन्मनधनातून त्या रेती माफियावर वचक बसवायचा असेल, कारवाई करायची असेल, रेती उपसा खडकपूर्णा प्रकल्पातला थांबवायचा असेल तर त्या ठिकाणी चालत असलेल्या बोटी त्यांनी नेस्तनाबूत केल्या पाहिजे. एकही बोट चालणार नाही या अशी भूमिका प्रशासनाने घेतली पाहिजे.
रात्रीची कारवाई केली, कशा संदर्भातली कारवाई आहे, किती गाड्या पकडल्या?
काल काल संध्याकाळी खबर मिळाल्यानंतर आम्ही buldana तहसील, Chikhli तहसील आणि सिंदखेड राजा, देऊळगाव राजा यांची संयुक्त मोहीम या ठिकाणी राबवलेली आहे. रात्री आम्हाला या ठिकाणी अवैध उत्खनन करून रेती वाहतूक करत असताना नऊ टिप्पर त्या ठिकाणी आढळून आले. त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी गाड्या खाली करून ऊसामध्ये लपण्याचा प्रयत्न केला. रात्रभर आम्ही त्यांना सर्चिंग केलं या ठिकाणी आणि आता सकाळी पोलीस स्टेशन अंढेरा येथे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी घेऊन जात आहे.
आणखी काही त्या सुलतानपूरच्या काही जे पॉईंट आहे त्या ठिकाणी काही बोटी आहेत, तिकडे कारवाई नाही झाली.
एक ते दीड महिन्यापूर्वी आपण त्या ठिकाणी संयुक्त कारवाई सिंदखेड राजा आणि buldana सब डिव्हिजन मिळून केलेली होती. त्या ठिकाणी दोन बोटी उद्ध्वस्त केलेल्या आहेत. आत्ता पण भविष्यामध्ये अशा बोटी आढळल्यास संयुक्त कारवाई करण्यात येईल.
सध्या आहे तिकडे बोटी काही पलीकडच्या काठावर आहेत.
त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या बोटी पळवून नेल्या जातात. बाजूलाच जाफराबाद जालना जिल्ह्याची हद्द आहे, त्या हद्दीमध्ये ते लपवून टाकतात बाहेर नेऊन, त्यामुळे थोडा अडथळा निर्माण होतो. भविष्यात अशाच पद्धतीची आणखी एखादी बोट घेऊन आम्ही सुद्धा त्यांच्यावर कारवाई करू.
मात्र आता गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी उपसा होतोय रेतीचा, आपण अ, कारवाई करायला उशीर का लावला?
कारवाई या ठिकाणी प्रशासनाचं दैनंदिन कामकाज करून रात्री बेरात्री जाणे आणि त्याशिवाय रेती खबरे जे असतात त्यांच्याकडून त्यांना खबर पोहोचते आणि आम्हाला कारवाई करायला अडचणी निर्माण होतात आणि ते लगेच पळून जातात. त्यामुळे सुद्धा बऱ्याच वेळेस आम्हाला अडचणी निर्माण होतात.
Chikhli cable नेटवर्कच्या G T P L box C C N news पाहण्यासाठी चॅनल नंबर बहात्तर पहा. तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.